veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना. आमदार प्रतापदादा अडसड. जिल्ह्यात 3,95,000 पात्र महिलांचे अर्ज मंजूर. महिलांच्या चेहऱ्यावर हास्य आणि समाधान. महिलांना आत्मनिर्भर व स्वावलंबी बनविण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्य शासनानं सुरू केली आहे. या योजनेच्या माध्यमातून रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर राज्यातील 1 कोटी 47 लाख बहिणींना मुख्यमंत्री महोदयांच्या रूपानं त्यांचा भाऊराया भेटलाय. अमरावतीच्या नियोजन भवन येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या राज्यस्तरीय शुभारंभाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे या योजनेचा वचनपूर्ती सोहळा थाटात संपन्न झाला. आमदार प्रताप अडसड यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असल्याचं सांगून पुढे म्हणाले की या योजनेत सहभागी होण्यासाठी अमरावती जिल्ह्यात सर्वत्र ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने नावनोंदणी केली जात आहे. तसेच जिल्ह्यातील महिलांना योजनेसंदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी 24 तास मदत कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर्स या क्षेत्रीय स्तरावर उत्तमरित्या जबाबदारी सांभाळीत असल्याचं आमदार प्रताप अडसड यावेळी म्हणाले आहेत.